नमस्कार, मशाल न्यूज नेटवर्क या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकता इथे ही जी काही गर्दी आपल्याला जमलेली दिसते आहे. मी आता सध्या पालघरमध्ये आहे. पालघरजवळील चिंतामणी हॉल जो रेल्वे फाटकाजवळ आहे, या हॉलमध्ये वाढवण बंदरासाठी ज्या काही लोकांनी फॉर्म भरलेले होते आज त्यांचा इथे इंटरव्ह्यू घेण्यात येतो आहे. आपण पाहू शकतो भरपूर तरुण, मोठी लाईन इथे लागलेली आपल्याला पाहायला मिळते. आजपासून या चिंतामणी हॉलमध्ये वाढवण बंदरासाठी जे स्किल्ड म्हणजे ज्यांच्याकडे कौशल्य आहे अशा लोकांसाठी जॉबची संधी येथे उपलब्ध होणार आहे. यासाठी ही लाईन आपण पाहू शकतो. ज्या ज्या लोकांनी ऑनलाईन फॉर्म भरलेले होते ते सर्व लोक या लाईनीमध्ये उभे आहेत. आज त्यांचा इंटरव्ह्यू इथे घेण्यात येतो आहे. आपण पाहू शकतो हजारोच्या संख्येने हे सर्व तरुण उभे आहेत. पाहू शकतो आपण पोलीस बंदोबस्त सुद्धा येथे आहे, बघू शकतो आपण. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त सुद्धा ठेवण्यात आलेला आहे. आपण पाहू शकतो नुकतंच वाढवण बंदराचं जे भूसंपादन आहे त्याला सुरुवात झालेली आहे. मेच्या अखेरपर्यंत या बंदराचं जे भूसंपादन आहे ते कंप्लीट होणार आहे. त्याच्यानंतर या बंदरामध्ये काम करण्यासाठी जे काही सुशिक्षित आणि स्किल्ड ज्यांच्याकडे आहे, स्किल असलेले जे कौशल्य ज्यांच्याकडे आहे असे तरुण यामध्ये भरती होणार आहेत. त्यासाठी जिल्ह्यातूनच नव्हे म्हणजे इतरही काही याच्यातून तालुक्यामधून म्हणजे पालघर संपूर्ण जिल्ह्यातून इथे हे तरुण आलेले आहेत. आपण पाहू शकतो. आपण यातल्या काही तरुणांशी संवाद साधणार आहोत. आपल्यासोबत एक तरुण आहे. नमस्कार, मशालमध्ये तुझं स्वागत आहे.
नमस्कार, माझं नाव यश राजेश संखे.
काय नाव तुझं? बरं, का या लाईनीमध्ये उभा आहे तू?
सर, आता जसं की आमच्याकडे वाढवण बंदर असं पोर्ट येत आहे, त्या पोर्टसाठी आता तिकडे जे जागा उपलब्ध होणार आहे त्या जागेसाठी आता नवीन पिढीसाठी ते गव्हर्नमेंटने एक नवीन फॉर्म सोडले, त्याच्यासाठी ही प्रक्रिया चालू आहे.
हां हां बरोबर, बरं,
आता आज त्यांचा सेमिनार आहे, तर आम्हाला सेमिनारमध्ये सांगणार आहेत ते कसं आहे काय आहे, पोर्टबद्दल माहिती देणार आहेत, जॉबबद्दल माहिती देणार आहेत.
हां, ओके, हां, बरं,
तर बघूया पुढे जाऊन आम्ही कसं काय आम्हाला प्रशिक्षण भेटतं, कशी काय प्रोसेस होते.
हां हां बरं. काय शिक्षण झालं आहे तुझं?
आता मी सिव्हिल इंजिनियर आहे.
बरं, काय अपेक्षा आहे या जॉबमधून? हा जॉब तुला मिळेल?
आता सर, आमची अपेक्षा एवढीच आहे की आमच्या पालघर जिल्ह्यातल्या पोरांना इकडे लवकरात लवकर आणि चांगले जॉब भेटावे, एवढीच आमची अपेक्षा आहे.
हां हां, बरं, धन्यवाद मशालशी संवाद साधला.
ह्यातच अ, आणखी काही तरुण आपल्यासोबत आहेत. आणखी एका तरुणाशी आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार, मशालमध्ये तुझं स्वागत आहे. अ, काय नाव तुझं?
ओमकार सचिन पाटील.
कुठून आलायस?
वाड्यावरून आलो आहे.
वाड्यावरून. अ, कशासाठी लाईन लावलेली आहे, काय नक्की आहे विषय?
आम्ही नोकरीसाठी लावले वाढवण बंदरासाठी.
वाढवण बंदरासाठी. बरं, काय शिक्षण झालं आहे तुझं?
माझे ग्रॅज्युएट आहे आणि इंजिनिअरिंग झालेलं आहे माझं.
इंजिनिअरिंग झालेलं आहे.
हां, झालेलं आहे.
या जॉबच्या माध्यमातून म्हणजे काय करण्याची इच्छा आहे?
काय नाही, पुढं आपलं करिअर चांगलं.
बरं, अ, काय स्किल आहे तुझं? म्हणजे तू काय डिप्लोमा काय केला आहे की यामध्ये तुला वाढवण बंदरामध्ये नोकरी मिळावी अशी अशी अपेक्षा आहे, तर ती का आहे? म्हणजे काय केलं स्किल?
मेकॅनिकल इंजिनिअरिंग केलं आहे.
मेकॅनिकल इंजिनिअरिंग केलेलं आहे.
इंजिनिअरिंग आणि दुसरा बिझनेस मार्केटिंग पण आहे माझ्याकडे.
बरं. बिझनेस मार्केटिंग पण आहे. बरं, आणखी काही अ, या संदर्भामध्ये प्रशिक्षण जे आहे ते प्रशिक्षण घेतल्यानंतर या बंदराला याचा कसा फायदा होणार आहे, काही सांगशील?
एवढं काय अजूनपर्यंत माहिती नाही.
बरं बरं आज फक्त इंटरव्ह्यूसाठी इथे आलेला आहे.
हां,
अपेक्षा आहे सिलेक्शन होणार आहे?
अपेक्षा तर वाटते का व्हावं, सिलेक्शन व्हावं.
बरं, ठीक आहे. बरं, चालेल. धन्यवाद. आपण पाहिलंच असेल, अ, काही तरुणांचं आपण अ, मशालच्या माध्यमातून विचार घेतलेला आहे. अ, त्यांना काय वाटतं, कशा पद्धतीने हा जॉब असेल आणि अ, यांच्या काय अपेक्षा आहेत, आपण काही तरुणांकडून हे जाणून घेतलेलं आहे. अशाच ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी मशाल न्यूज नेटवर्क हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.